तुलजापूरनामा न्यूज चार्टर आहे का रेग्युलर फ्लाइट आहे आणखी काय ते अजून काहीच क्लिअर झालेलं नाही आम्ही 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 काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झाले बाकी काही नाही ओके थँक्यू दोन मिनट बोलू नका दोन सायलेन्स केलं तर बोलता येईल Yes, sir. Yes, sir. Yes, sir. आज रोजी पोलीस कंट्रोल रूमला ला चार वाजेचे सुमारास एक माहिती मिळाली की मान्य तानाजी सावंत साहेबांचे मुलगा यांना कोणीतरी घेऊन गेलेले आहे हे माहिती मिळाल्यानंतर तात्काळ जे आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे सर्व टीम ऍक्टिव्हेट झालेली आहे त्यानंतर तातडीने यांची माहिती घेणे सुरू झालेली आहे ते पुणे वरून फ्लाईट मध्ये गेलेले आहेत आणि फ्लाइट आता कोणत्या दिसाने चालले याबद्दलचे सर्व कन्फर्मेशन आपल्याकडून सुरू आहे आणि यांचे जे आहे ते परत आणण्याचे प्रोसेस मध्ये जे आहे ते सर्व यंत्रणा लागलेली आहे याबद्दल सिंगळ रोड पोलीस स्टेशनला एक किडनॅपिंगची एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे क्राईम ब्रांच कडे हे तपास जे आहे से ह करण्यात येत आहे आणि क्राईम ब्रांचचे जे आहे टीम यांचे तपास मध्ये लागलेले आहे आता प्राथमिक माहिती हेच आहे आणि यानंतर आता सर्व माहिती जे आहे से डेव्हलपमेंट होत आहे एक वेळ फायनल डेव्हलपमेंट काय होतील त्या अनुषंगाने आपल्याला परत जे आहे माहिती आम्ही प्रेस ब्रिफिंग द्वारा किंवा प्रेस मीडिया ग्रुपवर हे माहिती देणार आहे आता जे प्राथमिक माहिती आहे इतकीच माहिती आहे आणि यांच्या अनुषंगाने वेगळे वेगळे दृष्टिकोनातून वेगळे वेगळे यंत्रणा करून प्रयास चालू आहे आता आमचे जे प्रयास आहे की ते सुखरूप जे आहे ते कसा आपल्याकडे परत येईल त्या अनुषंगाने आमच्यातर्फे सर्व प्रयास जे आहे से चालू आहे त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये कारण त्याचे दोन मित्रच आहेत असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये अजून ना, आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले त्याच्यामुळे मी क्वास्यस झालो की बाबा मला इंटिमेंट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेंट केलं नाही कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं दिवसातनं कमीत कमी पंधरा ते वीस होत पंधरा ते वीस फोन आमच्या एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला त्याच्यामुळे मी क्वासिस झालो म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा स्वतःची गाडी घेतलेली नाही दुसऱ्याच गाडीने हे जण त्या ठिकाणी गेले म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला सीपी साहेबांना फोन केला फडनी साहेबांना फोन, फोन केला त्याच्यावरती हो। इमर्जन्सी फास्ट वरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता की ते प्रायव्हेट चार्टरनं हाय झालेले आहेत आता कुठलं लँड होत आहे ते अजून दे आर ऑल्सो ट्राईंग ऍट देअर लेवल बेस्ट आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय वी आर वेटिंग ते सुखरूप आहेत का तुमच्याशी बोलणं झालंय मध्ये असले तर बोलणं कसं होईल मध्ये जो ड्रायव्हर सोडायला गेला होता तो ड्रायव्हर आला की माघारी तो म्हणला की मी त्यांना सोडून आलो एअरपोर्टला म्हणून आम्हाला कळलं की एअरपोर्टला आले ते नेमकं कुठं गेले ते समजू शक काही नाही काहीच माहित नाही घर ट्रॅकिंग करला घरा चालू काय नाव आहे नावही मला माहित नाही आता ते समजेल ड्रायव्हर बी एकदम हे झालेलं आहे ड्रायव्हर कंडक्ट कळेल आम्ही तेच माहिती घेतो की नेमकं कोण आहे त्यांचं नाही सर्व गोष्टी तुम्हाला चार्टर घेऊन गेलेत का एवढं विचारतो प्रायव्हेट प्लेन घेऊन गेलेत का ते आता इथनं त्या ड्रायव्हरनं आम्हाला दिलेली माहिती की मी डिवनला त्यांना सोडला आतमध्ये आणि मी गाडी घेऊन माघारी आलो तर आपण जे संपर्क करताय आम्ही प्लेनला ते आम्ही नाही गाडीसर नाही अजून ते ते माहीत होत फ्लाईट आहे ते चार्टर आहे का रेग्युलर फ्लाईट आहे आणखी काय ते अजून काहीच का क्लिअर झालेलं नाही आर भेटिंग आणि आम्ही काय सांगितलं स्वतःहून गेले म्हणजे जसं आमच्यात कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन झालं नाही म्हणून मी रेस्टलेस झालेलं आहे बाकी काही नाही ओके थँक्यू